I News.
बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील हरणबारी ते हातनूर रस्ता पावसाच्या पाण्याने धुतला गेला असून रस्त्यावर खड्डे पडले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून लोकप्रतिनिधींकडे रस्ता दुरुस्तीची मागणी होऊनही त्याकडे दुर्लक्ष झाले. संतप्त ग्रामस्थांनी रस्त्यावरील चिखलात भात लागवड केली हे वृत्त प्रसिद्ध होताच baglan जनसंवाद यात्रेवर असणाऱ्या वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई गरुड यांनी थेट हातनूरला जाऊन ग्रामस्थांशी संवाद साधला.
उतरलेली तर मग आता हे पाय पाहिल्यानंतर मला एवढं वाईट वाटतं, एकाचा पाय मोडला आहे तर मग त्याला मी तात्पुरता इलाज काय करू शकते?
हो, ते तर आहेच बा.
तुम्हाला काय अपेक्षा आहे?
तुमच्या तुमच्या पद्धतीने जे होईल ते, फक्त आमचा हा जो प्रश्न आहे ना हा फक्त सुटला पाहिजे बस.
नाही, मी पदावर बसल्यावर तुम्ही करणार तो विषय नाही.
हा हा फक्त आता
मी ते आजच तुम्हाला सांगून देते, आजच शब्द देते, पण आता तात्पुरते असं किती मुलं पडतील, किती लोकांना, मग तेच सांग.
भरपूर भरपूर पडले आहेत ना इथं या ठिकाणी.
मुलांचंच नाही, सर्वांचं नुकसान होत आहे.
हा, सर्वांचं नुकसान आहे, कारण का
गाड्यांचं नुकसान होतं, मोटरसायकलचं नुकसान होतं.
आता कॉलेज स्टुडंट आहे, उद्या त्याला पोलीस भरतीत लगेच बाजूला काढतील.
मग साहजिकच आहे ना,
नाही ना,
साहजिकच आहे ना, असं
साहजिकच आहे.
पाय मुडी दे,
युवा पिढी जर
का
पाय मुडी घ्यात ना.
मग पाय मोडलाय तेच सांगते ना मग.
कारण का आम्हाला ना आठवडे बाजारला, त्यानंतर मुलं मुलं शाळेत ये जा करताना त्यांना सुद्धा
बर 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 बर.
आता आठे बी पायमुडी घे आणि खाले ना तटे बी पायमुडी घ्या.
हम्म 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 हम्म. बर.
आणि किती द्यायला दोन लाख पुढं खर्च होऊ ना ते पर्यंत असे होईल ना. आता पुढे प्रश्न देखा ना तटे बी
हा जो पूर्ण रस्ता आहे ना हरणबारी तो हातनूर, मोळंगी, गावंदर, धनाळेपाडा, पूर्ण म्हणजे पाच सहा गाव आहेत, ते पूर्ण हाच रस्ता यूज करतायत.
हा सारखाच आहे.
तर एवढी हा तरी अशी परिस्थिती आहे.
आता पाऊस थांबलाय तरी ही सिच्युएशन आहे, पाऊस चालू असताना किती वाईट परिस्थिती आहे.
मग र- रस्ता नाही दिसत मॅडम इथं,
आणि रस्त्याने खड्डा आहे ते लक्षात येत नसेल.
पाऊस चालू राहतो, पूर्ण पाणीच दिसतो.
लक्षात येत नाही ना आता, तर ते कमी झालं त्याच्यामुळे.
हा रस्ता हरणबारी, हातनूर, मोहळांगी, गावंदर, धनाळेपाडा, बोऱ्हाटे, जाड, गोळवाड या गावांसाठी वापरात आहे. जोरदार होत असलेल्या पावसामुळे रस्त्याची चाळण झाल्याने रस्ता वाहतुकीसाठी उपयोगी नसल्याने स्थानिक युवकांनी शासनाचा निषेध म्हणून रस्त्यावर साचलेल्या खड्ड्यात भात लागवड केली. या रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकी वाहन चालकांचा अपघात होत असून या रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकी वाहन चालकांचा अपघात होत असून अनेकांना मोठ्या दुखापती झाल्या आहेत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली असून यापुढील निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. baglan जनसंवाद यात्रेच्या प्रमुख वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई गरुड यांनी या गावांमध्ये जाऊन ग्रामस्थांशी थेट संवाद साधला. नागरिकांनी मनमोकळ्यापणाने आदिवासी भागातील विविध मूलभूत समस्यांचा पाढा वाचला. जयश्रीताई गरुड यांनी समस्या जाणून वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या माध्यमातून समस्या सोडविण्याचे ठोस आश्वासन दिले. यावेळी रस्त्यावरील अपघातात जखमी झालेल्यांच्या घरी जाऊन विचारपूस करून दिलासा दिला.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.